शेतकरी मित्रांनो, तुमच्या गव्हाच्या शेंड्याकडच्या तीन पानांची विशेष काळजी घ्या हे आणि तुमचं गव्हाचं उत्पन्न वाढवा. कारण हे जे पहिली पान आहे का नाही शेंड्याकडचं, ते जवळजवळ त्रेचाळीस टक्के अन्न तयार करतं. त्या नंबरचं त्यानंतर दोन नंबरचं पान आहे ते एकूण अन्नापैकी तेवीस टक्के अन्न तयार करतं आणि तीन नंबरचं सात टक्के अन्न तयार करतं. म्हणजे फक्त सात टक्के तीन नंबरचं पान तयार करतं अन्न. आणि जी आपली ओंबी आहे ती हिरवीगार असते, ती जवळजवळ सत्तावीस टक्के अन्न बनवते. त्यामुळे ह्या वरल्या तिन्ही पानांचा हिरवेगारपणा, निरोगीपणा चांगला टिकवून ठेवा. जर तशी आवश्यकता वाटली तर एन पी के घटक, सूक्ष्मद्रव्ये वाप यांचा वापर करा. किंवा जर बुरशीजन्य रोग दिसत असेल किंवा कीड दिसत असेल तर त्याच्यापासून ते निरोगी कसं राहील याची काळजी घ्या. आणि सर्वात वरचं पान आहे की नाही, याला जास्त सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे ते सगळ्यात जास्त अन्न तयार करतं. आणि ह्या तीन पानाची जर तुम्ही काळजी घेतली तर तुमचं गव्हाचं उत्पन्न वाढायला तुम्हाला मदत होईल. हे जे शेंड्याकडचं पान आहे ते एकूण गव्हाचं अन्न तयार करतं, त्यातल्या जवळजवळ त्रेचाळीस टक्के अन्न हे एकटं पान तयार करतं आहे. त्यामुळं ह्या पानाची तुम्ही विशेष काळजी घ्यावी आणि तुमच्या उत्पन्नात भर पाडा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.